नाना नाना,
काय का?
अहो नाना, किती वेळ झाला चहा टाकलाय वरी, सगळा चहा ते आटून आटून गेला बघा. दूध नाही पुन्हा एक तर चहा करून द्यायला अजून तुम्हाला.
आता काय करावं?
कवर असताय वा.
आग मग आलोय की मी तिकडे आता वासराचं शेण पाणी काढून त्याला वैरण टाकून, हा लगेच हिरी आंघोळ केल्यावर चटकून देत नव्हतं ना, आज लय बोलवा लागला हो मला, ना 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 चहा झालाय म्हणून. हा माझ्या आणि तोंडाला पाणी नाही लावलं म्या.
उशीर झाला म्हणून बोलवायला.
उशीर झाला, 10 वाजले तरी तुमचा आणि चहाचा पत्ता नाही ना. आज लय बोलवा लागली तुका लवकर.
लय सुना चहा प्यायला बोलवायला लागली या. किती आलाय दिवस माथ्यावर, 12 वाजून गेल्या तर आता शिक चहाचा टाइम झालाय आमचा. आ रात साऱ्या पाऊस आला, सामान उचलायला घरी कुणी नको, ती मधल्या वडीला झोपती, ही तिकडं जाऊन झोपती. खरंच आम्ही नसल्यावर अशा झोपत्याल का ना, असं सामान भिजू देत्याल का या? होय, हा काहीतरी काळजी राहावी लागती घरादारामध्ये बी, संसारा पाण्याची. इतकं बी नसतंय सास सासऱ्याच्या जीवावर, त्याला बी जीवा हायचा का नाही तर राब राबायला.
आणि रात्री का पाऊस आलता?
रात्री पाऊस आला नव्हता तर कसं झालं होतं?
आणि मला कवा पासून आणि आता
हा, आणि मला म्हणते तर ही आवडाली सोपे उचलून ती माझ्या डोसक्यावर, मला उचलत येत. हे बघ, मी तिकडं नेऊन ठेवतो शेड मध्ये, भिजून जातील, जळू द्या म्हणलं, भिजू द्या इथं.
आणि कुठे येतं काय?
ज्याची त्याला नाही चाप चोपन शेजारणीला काही ना झोप म्हणल्यावनी.
आपण दारात तर कुठं बोला दिसना गेलंय की तुला कुठून पाऊस आलता?
हा, ही बारीक सोपे मला म्हणतात उचलू दे, माझ्या झोपेतून हातपाय गळून गेलेले.
ते काय म्हणतोय, रात्री कुठं पाऊस आलता ते झोपेतले राजा.
हा, त्याला काय आता मरून पडल्यावानी पडत येतं बिनघुरी, त्याला काय काळजी हाय का का हाय, काय संसार हाकतेत का गाडवर राखतेत, हा काय करतेत काय नाही त्यालाच माहिती आहे.
हा सुनाची किती ऍक्टिंग आहे सकाळ सकाळ.
हो, त्याला पाऊस आलेला कळत नाही का एवढ्याला सामान का बाहेर असतंय, ही उचलून ठेवावं का भिजू द्यावं का काय करावं कळत नाही का?
अ ना ना याच्या हा हा आता आता काय सासू म्हणेल म्हणून किती लांब लटक.
हा, का बळच नांदायल्यावर नांदा त्यात कुणाला ठावा खाया.
मी काय इळभर झोपून असते का? इळभर हातामध्ये माझ्या काम असतंय की. संध्याकाळी तरी रात्री जाताना सांगितलं होतं नानानं पाऊस यायचा म्हणून पसारा आवराचं उरकून गेले होते अर्धा निमा पसारा 12 वाजता उठून मी बी अजून माझ्याच मागं लागले तर. आता माणूस तिकडं लांब जात आहे झोपायला, आता कधी यावं इकडचा कधी पसारा उचलावा आणि ठेवावा, तवर भिजत आहे माणूस येण्या जाण्यामध्ये.
तरी म्हणलं आवडीनं मला सून कशी एवढी बोलायली की ना ना यावं चहा प्यायला ना ना.
नाही तर काय दररोज चहा देत नाव का आम्ही तुम्हाला?
रातारचा गुन्हा सासू काय म्हणेल म्हण. हा
इथं बाकीचे माणसं नव्हते का तुम्हाला घरामध्ये? का तिनं चहा होता म्हणून काय मान होता का तुम्हाला?
आता ती राजा ती राणी आईस करायली ती घरात, त्यांना तर काहीच माहित नाही पाऊस आलाय का नाही.
तिला बोलवा इकडे बाहेर पटानात बोलवा.
हा तिचं आता लेकरू नाही आणि सर्दीनं लेकराला जॅम केलंय. होय
त्यांनी ऊसाचा रस प्यायल्यामुळे झालं का मग?
कवा पिलती रस ऋतुजा? कवा पिलतीस ग रस?
आग तुझ्या जीवाला कसं वाटलं नाही कसा रस प्या ऊसाचा लेकरू नाही आपलं पेत.
पण बायसाबच नाव द्या किंवा.
काय त्या बायसाबाचं ऐकिलं चन काय हा
म्हणजे तिथे आपल्यासोबत तर त्या दिवशी पिलीच पिली, पण बायसाब सोबत जाऊन सुद्धा आधी पिली बस.
पुन्हा आणि बायसाबा संकट जाऊन पिलीच नाही का?
अहो, मला काय माहिती यार.
मला काय माहिती.
हा, बायसाबानं पाजला बर्फाचा रस.
आणि आता करायली, आणि आता करायली खळबुटावणी तोंड.
बर्फाचा कसा पास करते त्यांना माहित आहे लहान लेकरू आहे म्हणून.
तिनं कोड होता ना लय, ते खोकला उचकळला, तिला पण खोकला आहे, लेकराला पण झालाय खोकला म्हणून.
मग तुझा जीव तर तुला दम निघाणार नसेल की तिथे रस बघून. होय, कवा पिईन आणि कवा ही होईन म्हणून आता बस निसतारीच आता लेकराचं. खबरदार आम्हाला काय सांगतील आता लेकरू पिणार ना असलं आणि तसलं केलंच की.
तिला रात्री उठवा येत नव्हतं का पाऊस आल्यावर ती सोपे उचलायला?
हा ती उठत या
तिला उठवायचं की मग पसारा उचलायला.
आता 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 ती गोशातली बीबी झालेली मध्ये जाऊन आदल्या घरात झोपती, तिला हाय का कळत आहे का काय पाऊस आलाय का काय? मी रात्री बजावून सांगितलं होतं सामान सुमान सगळं घरात नेऊन ठेवा. हा हो म्हणल्या, आणि काही सुद्धा कशाला कुठं हात लावला नाही ना. तितकं थेंब आले तर मी रातचं उठून.
तुमचेच कपडे होते किंवा बाहेर झोपलेले तुमच्या पांघरुणा.
हा आणि बायको माझी म्हणती सगळं मी ठेवलं इकडे बरं जरा बाहेर तुझ्याकडे.
<clears throat> मरणाचा रासारा पसारा येते थिंडावा नवरा बायकून. हा राजा राणी सुखी आणि परदानजीचा
मला काय सुना देखत म्हणालीस ग मी ठेवलाय, तुझ्या माईची शपथ आहे खरं सांग, तो काहीच कशाला तरी हात लावलास का मग? हा होय कशा माझ्या तोंडावर काय उचललं होतं?
कसं तोंडावर फेकून हाणाव्या का नाही मिरच्या ह्याच्या. हा
पांघरून चिरकुट मॅच नेले, बाहेरचा पसारा मॅच नेला.
काय उचललं नाही, पागुर उचलले, सोपे सारले, बाज उचलली, झाकून ठेवलं, मदले ती कपडे काढले वलनीच्या एवढ्या मोठ्या होत्या ती.
होय
पण तुम्ही दोघं भांडण का करायला? मी तिकडे झोपाय गेलते तर तिला तरी उठवायचं ना, माझ्या पसारा उचलू लागायचा आम्हाला म्हणून.
आज माझं गुण सांगावं की हा ती मध्ये घोटाळायला लागली नाही काय नाही काय काय उचलू उचली करून मग माझं सांगते सुनायला.
तुम्ही दोघं भांडण करा आता.
हा आवडीनं किती चहा केलाय म्हणून हाका मारायला लागले तसं सांगावं मग सासरे नाही उचललं ती उचललं आणि मी नाही उचललं असं म्हणते. घाल तिचे एक ठोंडा ठोका.
ती खाती रटा
खात्यात रट्या आज दिसायला
हा
ती आज
आकार ते आले तर रांगाला.
आलीस ती आकारला.
आणि त्याची पायली भरून आली बर का.
हा
काम कमी आणि धिंगाणा जास्त.
हा दे ना जास्त. हा तसं असल्यावर लय बरं वाटतं या सगळ्याला.
तिकडे निसताच बार काय लेख नवरदेव व्हायचा का? त्या नवरदेवाला नव्हतं कळत उठून इकडे काय कमी जास्त असेल गडे, पावसा पाण्याचं सामान उचलून ठेवावं लागेल गडे.
त्याचा काय
ते म्हणतात की बायका करू बायको करून द्या.
त्याला बायको ना बारदान जीवाला हरदा बायकोवाल्या करेन आणि ते बिगर बायकोचा करील का काम तो?
त्याला तर पाऊस आलाच माहित नाही म्हण.
चांगला रटा द्यायचा की एक माझा.
हा ना माझ्याकडे ही आहे की दानच्या रटक्याचं दोघं तुला पाणीच मागा लागेल उगा. होय लाड गेलीच काय ते ठेव ठेव नेऊन ते हल हे का
ना तुम्हीच काय करता आईच्या कानामध्ये जाऊन वाजवायचं.
कोणी आणले रे? कोणी सांगितलं तुला? मुंगट हाणला.
नुसतं या इकडं.
आडवी झाली. आणि तशी इथं बसली.
त्यांना सांगितलेलं तर कळतच नाही.
मग खरं खातंय कोणतरी मला दिसायला आता.
आज आता ठेवूनच येतो. हा.
चांगल्या करता मिरच्या. आता लग्न झाले मला माझ्या बायको चारायला लागले.
मिरच्या.
माय, हे काय चिंता गोळा करीत येतं
ए, तुम्हाला शाळा नव्हती का आज?
नाही आज. हाफ आया.
कशाचा टाप दे हाय का टाप दे आया.
अगं हाफ आहे की माय.
काय आहे?
शाळेला उठत नव्हतं का रात्री? मग पाऊस आला तर सोपाही मध्ये घ्या येत नव्हता का?
हो.
आम्ही उठला होतात.
अरे बाबा, बायको यायची, तू तरी काढू लाग की. लय खाईल दोन्ही दोन्ही हातानं कालवण करून चटणी.
पप्पा, आम्ही कशाला उठतात? मोठे माणसं एवढे मोठे आहेत की काय आम्हीच कमी पडायला का?
काय तर मिस्टर नवरदेव आहे म्हणा, मिस्टर नवरदेव. त्यानं करू लागलं तर काय बिघडल का? का हाताला लागल त्याच्या मिस्टर नवरदेवाच्या?
करू का काय?
आम्ही हॉलमध्ये
ला काढू देत, चल.
काय काढू लागते? मिरची काढू लागते का देठ काढू लागतो?
ती तुला काय करू वाटतंय ती कर. मिरची काढू वाटते का देठ काढू वाटतंय?
लग्न झालं.
पप्पा, तुम्ही कसं म्हणायला लागला? आईनं रात्री एवढा मोठा पसारा ठेवला होता, ते आता आम्ही सगळ्या बाहेर काढला.
अजून जिथला तिथं आला.
तुम्ही बी रात्रात जागत आहोत, तुम्हाला रात्रीच कशी झोप लागली सांगा बरं?
मी सकाळ उठू उठू इथं काम केलं माय.
पाऊस आलेला कसं माहिती नाही.
हो.
अरे एवढे पत्र दाना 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 वाजायले.
अगं वाजायला होतं, पण ती जसं वाजलं का तसं झोप लागायला लागली होती.
बघा ऐका.
म्हणजे पसारा उचला बोलली होते ना बाहेर.
म्हणजे माणूस कुठं काय तितक्या 2-2.5 वाजता जाऊ.
मग काय झालं रात्री? मला काय आलं? मला काय झालं?
नाही का जाग आली? एवढ्या बाहेर झोपला होता की.
गावड्या झाकून आला नवरा माझा तिकडे जाऊन.
पत्र्यावर.
2-2.5
धड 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 आवाज यायचा, मला ते स्वप्नच पडलं रात्री. म्हणलं झोपीत पोच काय? मला वाटलं काय, मला वाटलं काय, मला काय माहितीच नाही रिअल मध्ये पोच चालू म्हणून. वाटलं झोपीत स्वप्नातच पोच चालू.
काय बोलते की त्यांना.
ह्यो काय नुसतंच आपलं बायकाचे स्वप्न बघायला लागलेलं आहे रात्र दिवस.
हो, त्याला तर काय का आज नवर देव हो का काय नवरा हो का बावरा हो, कपाळाला बांधू का गुडघ्याला बांधू बासिंग, त्याचं असं झालं या.
त्याला काय पाऊस पडला काय नाही पडला काय?
त्याचं तर बघायचं काम
गुडघ्याला तरी बाशिंग बांधून घेतलं नाही नाण्याचं.
काय आहे तर त्याचं तर लय झालंय सोंगसाने आंबट खाली कवा ते भाजून निघल ते निघू माय खाली वर काटाने घालून.
मालकी, काल मी मला एक सुईर पण स्थळ आलत.
हा.
नानाला काल नानाला सुख पण आलत.
मला मग करायचं का तुमचं करायचं आधी?
पोरला ते काय म्हणले, आता ते रिवाज हुंड्या ह्याचा नाही म्हणले आता.
हा. हा.
आता म्हणले आता पूरला हुंडा द्यावा लागतोय.
बरं.
मग म्या कोपरापासून हात जोडले, बाबा मग आमच्या ज्यांना नाही रे बाबा म्हणलं तुझी.
मग ठेवा लागतोच.
हा, मग बघा आता करायचं तुम्ही माहिती हा, काय करायचं ते हा.
झालं मग. करतो राडा मग मी.
जागरे हे बघ.
पाहिलं सारखं मला शब्द दिला.
त्याला भ्या त्याला भ्यान सरकारला काय काय राडा करायचा आहे ते कर्जा बरं तू जाई कर्जा.
लग्न लई पैसे झाले मला.
गाणं चाळणीमध्ये पाणी घेऊन उडी टाकायची.
पैसे द्या, थोडेफार पैसे द्या, काय होतं?
लय मोठे असतील की मित्र.
तशी तुझी कमाई बी पाहिजे की बाबा कमाईची आहे हिरिया.
चार्जिंगवरची गाडी. गाडी घेऊन येऊ.
लय कमी येतोय की उगा पैसे घेऊन येतोय का घरी?
चावी तिथे टेबलवर.
घरी बसून नुसतं आयतं खायचं आणि आराम करायचा.
तशी आपली कमाई बी पाहिजे.
लग्नाला मग लग्नाचं काय करायचं मग?
बरं थांब थांब, मी जातो.
झालं तर करायचं नाही तर बघाय पुढच्या पुढे जवाच्या
थांब राहू दे, मी जातो.
गणपती बुडवायला जायचं पुन्हा.
ते आता शिकायला चालू झालं.
उठ इथली.
लाईट नाही का आली?
उठ इथली.
कुठे आहे बाई?
जाय बघ जा तिकडे काय काम असलं तर. उठ इकडे इथली. हे नाकाला घेशील लावून बसशील माझ्या नावानं अर्ध तास.
बाई माझ्या अंगाला लावू नको ग.
चार देठ काढायची नाही ती येऊन इथं.
नाकाचा तुला चांगला.
चांगला नाही माझ्या बायकोला मस्त आणणार.
काय?
चांगले त्याच्या बायकोला का नाही चटणीचे लाडू करून खाऊ घाला चांगले जरा गोड गोड.
टाका मिरची. हो
हो. तुला का तोंड करीत गे मग 17 जागी वाकडं माकडावर
मिठाच्या शंकरपाळ्या, चटणीचे लाडू, भुसाच्या करंज्या, अजून काय करायचं?
हम्म?
ऐकू येलं नाही का?
सगळंच करायचंय त्याला.
मिरच्याचे गुलाबजामुन.
कमाईचा पोसला आणि रांडानं पोसला.
हरिओम ठस ठस.
दुमदुम.
काय तर
ते बांगड्या कोणाच्या आता?
तुझ्या
माझ्या? मी काय बांगड्या घालतो काय?
त्या बायकोला आणल्यात की
जुन्या बांगड्या नाही बायकोला, पण नव्या जाणार आहे.
नव्या आहेत की?
नाही फेटाय की
अरे नव्या आहेत दिसतात का तुला? बघ.
हो, नव्याच येतो.
कालच गिसड्या कोण बनवून आणल्यात.
मग मी घेऊ का माझ्या बायकोसाठी?
हो ठेवा. काय ठेवायचंय ते तुझ्या बायकोला ठेव. कुठली यायची कुणाला ठाव परी.
अजून काय आहे का?
बाबा त्या हिरीमध्ये पडलेले चप्पल सगळं ते सामान आणून तुझ्या बायकोला घरामध्ये पुजून ठेव.
अजून काय आहे का माझ्या बायकोसाठी?
बघ काय असेल नसेल ती आता.
जे जेवढं जास्त देता तेवढं जास्त द्या माझ्या बायकोसाठी.
हो कमीच पडल तरी बी. जेवढं
पैसे दे आणून
नाही तर
जास्त द्याल तेवढं
देतात.
कालच मी खुळखुळे त्यांनी सगळे घेऊन आलोय मी सगळे सगळे
बरं झालं की.
लहान बायको आहे
अरे एखादं
हेलिकॉप्टर माझ्या बायकोसाठी हेलिकॉप्टर सगळे
तुझी.
माझ्यासारख्यांना तर एखादं कटल्यारी दुकानाच उचलून आणलं असतं ते बरं तरी एक एक दोन दोनच आणलं.
बंदूक फिंदूक मी आणणार होतो पण नको मला, जाऊ द्या कसं आहे.
हा आणलं असतंच तर बरं झालं असतं की बाबा.
कालच आणणार होतो. तसं आणलंय
तिथं पिवळं बकेट काय केलं का?
ससं आणलंय सगळं केले आव.
खायला लेकरावानीच लावलंय
त्या बायकोला भेडवायला.
कापायला.
गे माय. काम ना जाणार हरी गोविंदा म्हणल्यावानी काम करायचं नाही, काय करायचं नाही, नुसतं यायचं घरामध्ये आयतं घिसायचं आणि सांज पडल्यावानी पडायचं.
हा
बघ की तेवढंच काम आहे तुला, काय काम आहे दुसरं?
एरंडाचा सोट पाडल्यावानी पुन्हा
बघ की काम नाही धंदा नाही.
पैसा नाही, पाणी नाही.
बेकार भात घ्या लग्नच करायचं म्हणतोय माय.
नदीत काय
जिंदगी.
हो जिंदगी बघ तुझी कसली हाय ती <clears throat> जिंदगी.
I आय कसं असं आहे ग?
हम्म.
ह्याला काम नाही करायचं काय नाही, नुसतं आयतं खायचं आणि ह्याला चांगली अशी बायको पाहिजे या.
लहान बाळावणीच बोलवर रे का मोबाईल.
हो ही ती ही आमच्या उरावर सांडगा पुन्हा बायको अजून. मरा आम्ही काम करू करू पोसा ह्यायला.
बायकोला माझ्या काही काम सांगायचं नाही आलं म्हणजे
आम्ही सांगता सांगता की
एखादं देवाचं मंदिर बनव की त्याच्यात ठेवाईल तिला आली की.
हो
तिला बघा कसं ठेवतोय मी आता.
हो म्हणूनच म्हणलं मंदिर बांधून ठेव
तिला असं खतरनाक ठेवतो का नाही पिंजऱ्यामध्ये ठेवल्यासारखं स्वतःच्या पिंजऱ्यामध्ये
माझं लग्न नाही झालं. तुला आहे का तुलाच राहिला घर आहे का बघ अगोदर. आणि म्हणा की पिंजऱ्यामध्ये ठेवणार बघ की बंगाईमध्ये
आणि तिला हालीवीत बसतो.
मी काही करीन थोडं थोडं.
काय करायचंय ती कर तुझ्या तुझ्या मनानं, आम्हाला काय सांगू नको बरं.
तिथं त्या बायकोला हळद कुंकू लावून त्या मंदिरामध्ये बायकोला ठेवायचं आणि हळद कुंकू लावून तिला रोज पुंजून तिच्या पाया पडायच्या.
उगं रिकामं डोकं खाऊ नको रे बाबा माझं.
एवढं
हा
मग आता काम नाही सांगायचं.
काय वाटतं बरं एवढं करीन का मी?
काय झालं करीत असते तर.
करतोय का?
गावचा पाटील गावाला बारीन बायकोची आरी असतं या, तसं तुला काय झालं नाही आरी राहायला.
करीन मी पण.
हो करशील.
आय अगं ह्याला लवकर लग्न.
हा त्याची मेहनत आहे किती.
तिकडे बघते आपल्या शेजारच्या नवरदेवाला का आंघोळ घाललेत बघ, कशी नवर आंघोळ घाललेत.
बर बर बर. नवरदेव आंघोळ करायला का तिकडले?
कुठं?
ते तिथला नवरदेव झालेला
तिथला नवरदेव माझं मग बघ ना आधी.
काल तर
तिथला नवरदेव, इकडचा नवरदेव, त्या तिकडचा नवरदेव.
ते बघ कसा का.
नवरदेव कसा आहे 1.5 फुट्या.
पण बघ कसलं कमाई करतोय तिकडं जाऊन.
हळद लागली हया.
तुझ्यावानी आहे काय? आईत खाऊ आणि मळगीत राहू.
अरे बाबा तू बाई
ते बघ तसा करतोय. काम म्हणलं की कापाय चालविल्यावानी होतंय.
बाबा तू तरी काम धंदा कर, ह्या मिस्टर नवरदेव सारखं राहू नको.
त्याला बी तसं ठेवीत असते पुन्हा.
काय करायचं तुला? हा? हे?
आठवर मुंज्या ठेवीत असते. हे बघ दोघाला बी कोणाचंच लग्न करीत नाही.
काय नाही गणपती बुडवाय नाही पुन्हा
हो
नीट नी की हे बघ तसं ठेवलं.
टेन्शनच घ्यायचं नाही.
तू काढशील म्हणून कामाचा हिरा माझा लेक फळा नाम्या.
हम्म. एखादा डेट जर तिच्या तोंडात गेला तर मग परत दात बीत फुटला मग काय करायचं?
हो नाही तर नरड्यात अडकत.
बाई
मग करावं लागतंय त्याच्यामुळं आपले आपण स्वतःनं बायकोच्या काळजीच्या माणसानं.
हम्म.
आय आता लग्न बी झालं तिथे नसते का ते डोली, डोलीच डायरेक्ट घरामध्ये न्यायची, तिला असं खाली जमिनीवर पाऊलच ठेवू द्यायचं नाही.
हा हा हो बरं तेवढंच राहिले करायचं आता.
कशा मग?
तेवढी काळजीच घ्यायला लागलं.
हा मग
काय राहिले
काय बाई लहान लेकरावर खेळायला असेल त्याला.
ते ते चांगलं सापडून आणलेलं आहे का मी?
बांगड्या फुटून की बांगड्या मग
बांगड्या का बांग्या? बांगड्या फुटत का? जपून ठेव रे बाई.
काय तर.
बायको चांगली दिसली पाहिजे, हातामध्ये बांगड्या असली चांगली दिसते.
बाई.